डायलिसिस एकही पेशंट वंचित राहता कामा नाही पेशंटला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन इथल तिघावर तीनशे दोनचा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल ठेवा एकही हॅलो दादा जय महाराज जय जयमा जयमन साहेब ते तुम्हाला डायलिसिस सांगितलं होतं काय केलं आपण डायलिसिसचा आता एक नवीन डायलिसिस मशीन खरेदी करण्यासाठी आज प्रस्ताव देतोय कलेक्टर ऑफिसला हे डायलिसिस आहे तुम्हाला सांगतो की आपण शिफ्ट जास्त करा ना त्यासाठी डायलिसिस टेक्निशियन भरण्याची परमिशन मागितली सर हो तर काहीतरी आपल्याला दादा ना ना देत परमिशन मागितली तर परमिशन आली तर टाकतो लगेच आजच्या आज बोला आता एक पेशंट तुम्हाला सांगतो बिना डायलिसिस केलं नाही त्याचं आठ दिवस झाले तर ते मेल विचार आयुक्तावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करायचा का आपण हॅलो भरतो हो ताबडतोब जी शिफ्ट आपण दोन शिफ्ट करतो ते तीन शिफ्ट करा म्हणजे डायलिसिस पासून लोक तुम्हाला सांगतो आता तुम्हाला कल्पना आहे रक्त बदललं तर हो करा ताबडतोब बरोबर सर गुड मॉर्निंग सर त्या दिवशी आपण डीपीटीसी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलं की ताबडतोब डायलिसिस दोन शिफ्ट आहे हो। तर तीन शिफ्ट करायच्या हो सर हो सर आहे अजूनही चालू झालं नाही सकाळी एक पेशंट दगावला सर आता परिस्थिती अशी आहे की आपल्या कळमदुरीचं सेंटर सुद्धा चालू झालं नाही सर मी कळमनुरीसाठी त्या एजन्सीलाच पत्र लिहिलं की काय आधी टाकतो म्हणून आता तुम्हाला सांगतो ताबडतोब जर त्याच्यानं होत असेल तर ठीक आहे आणि आता डीएन न सांगितलं की आयुक्ताकडे आम्ही परमिशन मागतोय परमिशन देत नाही पॉलिसीचा एकही पेशंट वंचित राहता कामा नाही जर पेशंटला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन सीएस तुमच्या तिघावर तीनशे चा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल ध्यानात ठेवा एकही पेशंट आहो आता पेशंट पेशंटिस ना पेशंट दगावला किती पद योग्य हो सर मी कलमनुरी कलमनुरीच्या लगेच तर सर स्वतः व्हिजिट दिला सर दोन वेळा तर तुम्ही मला असं सांगितलं की कर्तव्य दक्ष प्रकाश आंबेडकर आपले आरोग्यमंत्री काम करत आहेत महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या योजना आहेत आणि आपण जर त्याच्यापासून जर गरीब लोकांना वंचित ठेवत असेल याच्यापासून जर तुम्हाला सांगतो पेशंट दगावत असतील तर किती पद योग्य आहे सर सर आता डीपीटीसी होऊ नये पाच सहा दिवस झाले ना ॲक्शन घ्या हो सर येस सर येस सर येस सर